नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लाडक्या गणपती बाप्पांची माघी गणेश जयंती का साजरी केली जाते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. माघ मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश चतुर्थी असे म्हटले जाते. पौराणिक कथांनुसार माघ मासातील शुक्ल पक्षात गणपतीचा जन्म झाला. महादेव आणि आदिशक्ती स्वरूपा देवी पार्वती यांचे पुत्र गणेश यांना प्रथम पूजनीय मानले जाते. म्हणून कोणतेही शुभ कार्य करण्याआधी गणपती बाप्पांची आराधना केली जाते. आता आपण जाणून घेऊया माघी गणेश जयंतीची कथा. गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार धारण केले असे प्रामुख्याने मानले जाते. पहिली वेळ म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमा म्हणजेच पुष्टिपती विनायक जयंती. या दिवशी पिठाचा गणपती करून त्यांची पूजा केली जाते. दुसरी वेळ म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी सगळीकडे गणेश चतुर्थी या नावाने 10 दिवस मोठ्या धूमधामात साजरी केली जाते. या दिवसात गणपती बाप्पांच्या मातीच्या मूर्तीचे पूजन केले जाते. आणि तिसरी वेळ म्हणजेच माघ गणेश जयंती. याची स्कंद पुराणात अशी कथा आहे की या दिवशी गणपतीने नरांतक नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी ऋषी कश्यप यांच्या घरी विनायक या नावाने अवतार घेतला. या दिवशी गणेशाला तिळाचे लाडू आणि साखर हे प्रसाद म्हणून दिले जाते. म्हणूनच या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पाला प्रिय असणारी लाल जास्वंदाची फुले आणि 21 दुर्वा वाहिल्या जातात. 21 मातृदेवता आहेत आणि गणपती हा मातृप्रिय देवता असल्यामुळे त्याला 21 दुर्वा वाहिल्या जातात. माघी गणेश जयंतीच्या काळात अथर्व शीर्षाचे पठण केले जाते. त्यामध्ये गणपतीचे सगुण आणि निर्गुण स्वरूप याचे वर्णन केले आहे. माघी गणेश जयंतीला चंद्रदर्शन निषेध मानले गेले आहे. या दिवशी चंद्रदर्शन केल्याने मानसिक विकार उत्पन्न होतात असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी चंद्रदर्शन करणे वर्जित करावे. माघी गणपतीला गणेशाची आराधना केल्याने संकटे आणि मानसिक विकार दूर होतात. या जयंतीला गणेशाच्या मूर्तीची चिंतामुक्त आराधना करून आपल्यातील गणेश तत्वाला जागृत करणे हीच या चतुर्थी मागची खरी भावना आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.